आज ना मी अलिबागला गेली असता मला वाटेमध्ये खूप सारी चिंचेची झाडं दिसली आणि ह्या सीझनमध्ये ना चिंचेला मस्त कोवळी हिरव्यागार पोपटी रंगाची पालवी येते आणि ती खूप मनमोहक असते. तो पाला माझ्या हाताला येईल असा होता. खूप सारा पाला तिथे खाल्ला. कळा आणि फुलं फुलं तर खूपच मनमोहक होती. तर मला ह्या पाल्याची चटणी खूप आवडते किंवा तो मीठ आणि मसाल्यासोबत खायला देखील खूप आवडतो. शिवाय तुम्ही हा पाला जो आहे तो तुम्ही कुठल्याही कालवणात घालू शकता. खास करून मला हा कोलबीच्या कालवणात आवडतो. आणि कोलबी कुठली असेल तर ती झिली कोलबी, म्हणजेच आपली उडती कोलबी, खारींची कोलबी बोलतो ती, तिच्यातच हा खूप भारी लागतो. तर हे मनात विचार करत असतानाच गाडीत बसली आणि जेव्हा आमचा बटाटा घातला आणि कालवण शिजायला ठेवलं आणि आंबटपणासाठी बटाटा शिजल्यानंतर याच्यात हा मी चिंचेचा पाला घातला आहे आणि मस्त एक उकळी काढली. ह्यामध्ये कोथिंबीर घालायची नाही, कारण चिंचेच्या पानांचा जो सुवास असतो तो या कालवणाला खूप छान होतो आणि ती जी आमसूल चव असते ती खूप भारी लागते. तर खरंच एका ठिकाणी मला मच्छीवाली बसलेली दिसलेली, तिथे गाडी थांबवली आणि मला ही झिली कोलबी म्हणजेच आपली उडती कोलबी मिळाली. कोलबी लगेच घेतली मी, मस्त ताजी फडफडीत उडत्या होत्या. त्यांना मस्त लसणाची फोडणी केली, आगरी मसाले घातले. मसाल्यांमध्ये त्या छान अशा परतून घेतल्या कलर चेंज होईसपर्यंत. परतल्यानंतर हवं तेवढं पाणी घालून थोडासा चवीपुरता गरम मसाला घालून एक छानशी उकळी घेतली आणि कालवण रेडी. हे कालवण गरम गरम भातासोबत खूप भारी लागतं. भाकरी असेल तरीसुद्धा चालेल.